सेवा जलसा मंडळ आगवे.
हल
Hello
हल
Hello hello hello
hello hello
hello hello
hello hello
hello hello hello hello
hello hello hello
hello hello
hello
hello
hello hello hello hello hello.
Hello hello. चला, आपली वेळ सुरू होते आता.
hello.
सतत निसर्गात राहून विज्ञानाचा शोध लावणारा महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, माता रमाई भीमाई यांच्या स्मृतीत माझा पंचम प्रणाम करतो, कोटी कोटी प्रणाम करतो आणि सर्व रसिक प्रेक्षक, परीक्षक आणि स्पर्धक यांचा सन्मान करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय भीम.
अंधारातून प्रकाशाकडे जाणारा ज्ञानाचा दीपस्तंभ अर्थात सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध. बुद्ध म्हणजे प्रज्ञेचा प्रज्ञवंत, शिलाचा शीलवंत आणि करुणेचा महासागर. म्हणूनच आज विश्वसार आहे बुद्धाचरणी. किती सांगू मी तायांची महत्ती, बुद्धाचा धम्म साऱ्या विश्वामध्ये. बंधूंनो, आपल्याला ज्ञातच आहे, वर्षा म्हणजे पाऊस आणि पावसाळ्या पावसाळा येण्यापूर्वी जयंती येते ती तथागतांची येते. म्हणून कवी वामनराव जाधव सांगतायत, वर्षारंभाच्या वैशाखीला मंगलदिनी पौर्णिमेला बुद्धाचा जन्म झाला आणि आला जयंती दिन आला. चला तर पाहूया.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला बुद्धाचा जन्म झाला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, शुभदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला.
शाक्य कुळात महावैभवात,
शाक्य कुळात महावैभवात, शाक्य कुळात महावैभवात,
शुद्धोधन राजा माया देवी आनंदात,
शुद्धोधन राजा माया देवी आनंदात, शुद्धोधन राजा माया देवी आनंदात.
असित मुनीचा महाआशिष, असित मुनीचा महाआशिष, यश आले पुनवेला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला हो आला, जयंती दिन आला.
वर्षारंभाच्या वैशाखीला, वर्षारंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला बुद्धाचा जन्म झाला हो आला जयंती दिन हो आला जयंती दिन हो आला जयंती दिन.
बोधिवृक्षखाली स्थळी बैसुनी,
बोधिवृक्षखाली तळी बैसुनी, बोधिवृक्षखाली तळी बैसुनी,
झाला तथागत बोधनानी,
झाला तथागत महाज्ञानानी, झाला तथागत महाज्ञानानी.
तपस्याई शांती दूताची, तपस्याई शांती दूताची, तारक ठरली जगाला हो आला जयंती दिन आला, हो आला जयंती दिन आला, हो आला जयंती दिन आला.
वरच्या रंभाच्या वैशाखीला, वरच्या रंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला जयंती दिन हो आला जयंती दिन हो आला जयंती दिन.
भीमरायाने बुद्ध जाणीला,
भीमरायाने बुद्ध जाणीला, भीमरायाने बुद्ध जाणीला,
मानव कल्याणासाठी आणीला,
मानव कल्याणासाठी आणीला, मानव कल्याणासाठी आणीला.
बुद्ध चरणी आज स्मरणी, बुद्ध चरणी आज स्मरणी, लीन होऊ देवा मनाला हो आला जयंती दिन आला, हो आला जयंती दिन आला, हो आला जयंती दिन आला.
वरच्या रंभाच्या वैशाखीला, वरच्या रंभाच्या वैशाखीला, मंगलदिनी पौर्णिमेला, मंगलदिनी पौर्णिमेला, बुद्धाचा जन्म झाला हो आला जयंती दिन हो आला जयंती दिन हो आला
माता रमाई म्हणजे मूर्तिमंत प्रतीक. तिच्या त्यागाचं मोजमाप करताना जगातील सारी माप अपुरी पडतील अशी त्यागाची कारुण्य मूर्ती म्हणजेच माता रमाई. रमाई म्हणजे त्याग आणि त्याग म्हणजे माता रमाई. म्हणूनच असं म्हणावं असं वाटतं, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो आणि त्याच्या कर्तृत्वामागे स्त्रीचा त्याग असतो आणि एक स्त्री मानवाचा उद्धार करणारा पुरुष घडवू शकते, ती म्हणजे माता रमाई. बांधवांनो, बाबासाहेब परदेशाला निघालेले असताना रमाई थोडी बाबासाहेबांचा ना निरोप देते. काय सांगते ते ह्या गीतातून ऐका.
निघाले धनी तुम्ही इलायतेला, निघाले धनी तुम्ही इलायतेला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
जीवाला जपाहो विश्रांती घ्या हो, जीवाला जपाहो विश्रांती घ्या हो, वाचन लिखाण कमी करा हो,
वाचन लिखाण कमी करा हो, वाचन लिखाण कमी करा हो.
जीवाला जपाहो विश्रांती घ्या हो, जीवाला जपाहो विश्रांती घ्या हो, वाचन लिखाण कमी करा हो,
वाचन लिखाण कमी करा हो, वाचन लिखाण कमी करा हो.
मारू नका तुम्ही भुकेच्या दमाला, मारू नका तुम्ही भुकेच्या दमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
धमकीची ती येतील पत्र, धमकीची ती येतील पत्र, आमची अवस्था होई विचित्र,
आमची अवस्था होई विचित्र, आमची अवस्था होई विचित्र.
क्षणोक्षणी चिंता वाटे आम्हाला, क्षणोक्षणी चिंता वाटे आम्हाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
थांबा धनी हो ऐका थोड, थांबा धनी हो ऐका थोड, कर्जासाठी घ्या पैशाची मोड,
पैशासाठी घ्या पैशाची मोड, पैशासाठी घ्या पैशाची मोड.
शब्दाची गाठ माझ्या बांधा रुमाला, शब्दाची गाठ माझ्या बांधा रुमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
निघाले धनी तुम्ही लायतेला, निघाले धनी तुम्ही लायतेला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला, पाठवा खुशाली लाडके रमाला.
बाबासाहेबांच्या कीर्तीपासून अनभित असलेल्या नौका देशात जातीयतेचा काळा कुठं अंधार पसरला होता. त्याच वेळेस एक तेजपुंज प्रकशले, शतक लोटले, इतिहास झाला. अठराशे एक्याण्णव साली ज्ञानसूर्य प्रज्ञावंत भीम जन्मास आले आणि म्हणून त्यांनी बहुजनांचा उद्धार केला. म्हणून कवी वामनराव जाधव सांगतायत, दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा. काय सांगत आहेत?
दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा, दिदला भीमाने बहुजनाला संदेश समतेचा.
माने बहुजनाला संदेश समतेचा.
जगा स्वाभिमानी राहारी मानी,
जगा स्वाभिमानी राहारी मानी, जगा स्वाभिमानी राहारी मानी.
समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी,
समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी, समृद्धी मिळवा तुम्ही श्रमानी.
विकास साधा रयतेचा, संदेश समतेचा. विकास साधा रयतेचा, संदेश समतेचा.
दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
दिलंगली त्या जीर्ण रूढीला,
दिलंगळीच्या जीर्ण रूढीला, दिलंगळीच्या जीर्ण रूढीला.
आदर्श द्यावा नव्या पिढीला,
आदर्श द्यावा नव्या पिढीला, आदर्श द्यावा नव्या पिढीला.
भगवानी हृदवा समानतेचा, संदेश समतेचा. भगवानी हृदवा समानतेचा, संदेश समतेचा.
दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
नका दुभंगू विचारधारा,
नका दुभंगू विचारधारा, नका दुभंगू विचारधारा.
हृदय कोरुया धम्म प्यारा,
हृदय कोरुया धम्म प्यारा, हृदय कोरुया धम्म प्यारा.
सन्मान राहील समतुतेचा, संदेश समतेचा. सन्मान राहील समतुतेचा, संदेश समतेचा.
दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा. दिदला अभिमाने बहुजनाला संदेश
एकची घटक असे तो मानव,
एकची घटक असे तो मानव, एकची घटक असे तो मानव.
भेद का करावा नसे तो दानव,
भेद का करावा नसे तो दानव, भेद का करावा नसे तो दानव.
घ्यावे ध्यानी बोलवा मनाला संदेश समतेचा, घ्यावे ध्यानी बोलवा मनाला संदेश समतेचा.
दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा, दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा, दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा, दिदला अभिमाने बहुजनाला संदेश समतेचा.
Thank you. उपस्थित बंधूजनो, आम्ही जी काय आपल्यासमोर गीतं सादर केली, आपण शांत चित्तेने ऐकून घेतली, त्याबद्दल मी आगवे जनसेवा जलसा मंडळातर्फे आभार मानतो, स्वागत करतो. जय.
हॅलो, या ठिकाणी सुनील घोरपडे ज्यांची साऊंड सिस्टीम आहे त्यांनी ढोलकीसाठी दोनशे रुपयाचं धम्मदान दिलंय. ते दोनशे जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. या ये बाळा पुढे. हे सगळे घामाचे पैसे आहेत, जरा जोरदार टाळ्या. आदर्श अरविंद सकपाळ यांच्याकडून दोनशे रुपये, खुशी निलेश सावंत यांच्याकडून शंभर रुपये आणि शरद सकपाळ गोवंडी यांच्याकडून शंभर रुपये, असं एकूण चारशे रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी या संपूर्ण टीमसाठी आलेलं आहे. संपूर्ण टीमचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. चला, याचबरोबर हा जो स्पर्धेचा कार्यक्रम होता तो या ठिकाणी संपतोय. प्रेक्षकांना कृपया विनंती आहे की यानंतर सर्वात महत्त्वाचं, कारण तुम्ही तुमच्या नजरेतून केलेलं मूल्यमापन, आणि मी परीक्षकांना विनंती करतोय की तुम्ही बाजूला जाऊन अथवा आहे त्या ठिकाणी तुम्हाला जसं शक्य होईल तसं, अ, हे सारं नियोजन, अ, करून, अ, या ठिकाणी रिझल्ट आपल्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करायचा आहे.